सांगाल?
नमस्कार, मी API कोते, शहर वाहतूक शाखा धुळे. धुळे शहरात जे प्रमुख चौक आहेत त्या चौकांजवळ असलेले शॉपिंग कॉम्प्लेक्स, हॉटेल्स या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था पुरेशा प्रमाणात नसल्यामुळे वाहनधारक नेहमी आपले वाहन हे रोडवर चुकीच्या पद्धतीने पार्क करत असतात आणि त्यामुळे नेहमी वाहतुकीची कोंडी निर्माण होत असते. यासाठी आपण त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करतो, ई चालान मशीनद्वारे आपण त्यांच्यावर कारवाई करतो. परंतु बरेचसे टू व्हीलर जे आहेत त्या स्क्रॅप असल्यामुळे किंवा त्या लोकांचे कधी त्यांना RTO ऑफिसला जाण्याची गरज नसल्यामुळे ते चालन पेंडिंग असू देतात. ते त्यांना पुन्हा पुन्हा आवाहन करून देखील चालन भरत नाही आणि त्याचा त्यांच्यावर ई चालनचा परिणाम होताना दिसून येत नव्हता. म्हणून या गोष्टीला कुठेतरी लगाम लागावा आणि जे वाहनधारक आहे त्यांना शिस्त लागावी या कामी आम्ही जामर मागवले आहेत, जेणेकरून अशी काही व्हेकल असतील जे विदाऊट पार्किंगच्या ठिकाणी लागले त्यांना आम्ही हे जामर लावल्यानंतर कमीत कमी त्या वाहन चालकांना तेवढा त्रास होईल की त्यांना आमच्या ऑफिसला यावं लागेल, दंड भरावा लागेल आणि यामुळे या होणाऱ्या त्रासामुळे तरी ते आपले वाहन पार्किंगमध्ये पार्क करतील किंवा रोडच्या कडेला व्यवस्थित पार्क करतील, ज्यामुळे वाहतुकीची कोंडी होणार नाही. ही मोहीम आता यापुढे अशीच चालू आम्ही ठेवणार आहोत.